नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांची केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे ठाम मागणी. भिवंडी वाडा मार्गाला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेची थेट जोडणी द्या. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबत खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांची महत्त्वपूर्ण बैठक.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामा यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री माननीय नितीन गडकरी यांची भेट घेऊन दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेच्या भिवंडी वाडा मार्गाशी थेट जोडणी आणि पायाभूत सुविधांच्या विकासावर सविस्तर चर्चा केली. भिवंडी वाडा हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आठशे अठ्ठेचाळीस असून औद्योगिक, व्यापारी आणि शेती क्षेत्रासाठी अत्यंत महत्त्वाचा दुवा आहे. मात्र दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे अगदी जवळून जाऊनही यावर थेट प्रवेश उपलब्ध नाही. यामुळे स्थानिक नागरिक, व्यापारी, उद्योजक आणि शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. औद्योगिक आणि वाहतूक क्षेत्रावर गंभीर परिणाम. भिवंडी वाडा मार्गाच्या केवळ आठ किलोमीटर अंतरावरून दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जात असतानाही थेट कनेक्टिव्हिटी नाही. परिणामी वाहतूक वळसा घालून तब्बल अठरा किलोमीटरचा अतिरिक्त प्रवास करावा लागत आहे. यामुळे वेळ, इंधन आणि आर्थिक नुकसान होत आहे. भिवंडी शहरातील वाहतूक आधीच मोठ्या प्रमाणात वाढली असून पर्यायी मार्गांचा अतिरेक झाल्याने वाहतूक कोंडी तीव्र झाली आहे. नागपूर, पुणे आणि पनवेल सारख्या महत्त्वाच्या मार्गांसाठी प्रवास अधिक वेळखाऊ व खर्चिक बनला आहे. कुडूस एमआयडीसीतील अनेक कंपन्या स्थलांतर करत असून स्थानिक अर्थव्यवस्थेला फटका बसत आहे. शेतकऱ्यांना आपला माल बाजारपेठेत पोहोचवण्यासाठी अतिरिक्त वेळ आणि खर्च सहन करावा लागत आहे. खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी सुचवलेले ठोस उपाय. भिवंडी वाडा मार्गावर लामज गावाजवळून दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर थेट प्रवेशद्वार निर्माण करावे. रस्त्याचे रुंदीकरण, मजबूतीकरण व दुरुस्ती करून अत्याधुनिक वाहतूक सुविधा निर्माण करावी. नवीन इंटरचेंज तयार करून भिवंडी वाडा मार्ग थेट एक्सप्रेसवेने जोडावा. यामुळे वाहतूक वेगवान होईल आणि स्थानिकांसाठी सहज उपलब्धता निर्माण होईल. या निर्णयामुळे होणारे महत्त्वाचे फायदे. भिवंडी वाडा औद्योगिक पट्टा वेगाने विकसित होईल. स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठा फायदा होईल. पाच हजाराहून अधिक नवीन रोजगार संधी निर्माण होऊन स्थानिक तरुण आणि कामगारांना प्रत्यक्ष लाभ मिळेल. शेतकरी आपला माल वेगाने आणि किफायतशीर दरात बाजारपेठांमध्ये पाठवू शकतील. यामुळे त्यांना अधिक नफा मिळेल. भिवंडी शहरातील वाहतूक कोंडीला मोठा दिलासा मिळेल. रहिवाशांचा दैनंदिन प्रवास अधिक सोपा व सुलभ होईल. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेच्या माध्यमातून संपूर्ण भिवंडी वाडा परिसराचा विकास झपाट्याने होईल. भविष्यातील दृष्टिकोन. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे हा भारताचा दळणवळण आणि औद्योगिक प्रगतीसाठी मैलाचा दगड ठरणार आहे. भिवंडी वाडा मार्गाच्या थेट जोडणीने हा संपूर्ण परिसर नव्या आर्थिक संधींना चालना देईल.
केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब यांच्यासोबत या विषयावर सकारात्मक आणि आशादायी चर्चा झाली असून लवकरच आवश्यक निर्णय घेतला जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.